लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही वाट बघत होता तो म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची. तर आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. या संदर्भातला जो GR आहे तो GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. काय महत्त्वपूर्ण GR सांगण्यात आलेला आहे ते आपण पाहूयात. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा हा आजचाच म्हणजेच 9 सप्टेंबर 2025चा GR आहे. काय महत्त्वपूर्ण माहिती सांगितली आहे ते इथे समजून घ्या. तर इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरिता जो काही निधी आहे तो 3960 कोटी इतका निधी मंजूर आहे आणि 7/4/2025 रोजच्या जे काही परिपत्रक आहे त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट, लक्षात ठेवा, ऑगस्ट या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी जो काही निधी आहे तो म्हणजे 344.30 कोटी इतका जो काही निधी लागणार आहे तो निधी इथे वितरित करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. आणि या GRमध्ये सगळ्यात महत्त्वाची एक माहिती सांगण्यात आलेली आहे ती म्हणजे इथे पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना असेल, या अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही याबाबतची दक्षता घ्यायला सांगितली आहे. म्हणजे जर तुम्हाला संजय गांधीचे पैसे भेटत असतील, श्रावणबाळाचे योजनेचे पैसे भेटत असतील, निवृत्ती वेतनाचे योजनेचे पैसे, त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, त्यांना यातून वगळण्यात आलेले आहे. या अगोदर सुद्धा आपण पाहिलं होतं आणि यासाठीच हा महत्त्वपूर्ण GR आहे. जो ऑगस्ट महिन्याचा निधी आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. आता हा कधी मिळणार? भरपूर लाडक्या बहिणी म्हणतात किती दिवसात मिळेल. आता हा जो GR येतो, GR आल्यानंतर एक आठवड्यामध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यात म्हणजे हा एक 7 ते 8 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल आणि जशी तारीख मिळेल तसा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या सर्व बहिणींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.